Hi friends, welcome back to Trendy Fashionista. कोणत्याही खास प्रसंगासाठी महाराष्ट्रात साडी नेसण्याला जास्त प्राधान्य दिले जाते. साड्यांचे अनेक प्रकार आहेत. साड्यांमध्ये काठपदर साड्यांना जास्त महत्त्व दिले जाते, पण बदलत्या फॅशननुसार आता साड्यांची फॅशनही बदलताना दिसत आहे. सध्या साड्यांच्या फॅब्रिकप्रमाणे साड्यांच्या डिझाईन्समध्येही नवनवीन पॅटर्न बघायला मिळतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशन ट्रेंडमध्ये असलेल्या साडीचा नवीन पॅटर्न पाहणार आहोत. जर तुम्हाला ही साडी आवडली तर तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. सध्या या लेटेस्ट पॅटर्नच्या प्युअर टिश्यू साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. टिश्यू साड्या या सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांपैकी एक आहेत आणि या साड्यांमध्ये सध्या नवनवीन पॅटर्न बघायला मिळत आहेत. टिश्यू साडी ही नेसल्यानंतर खूपच रॉयल आणि रिच लुक देते. या साड्यांमध्ये आकर्षक पेस्टल कलर्स पाहायला मिळतात. या संपूर्ण साडीवर मोती स्टोन वर्क केलेले असल्याने या साड्या आणखीनच स्टनिंग आणि ग्रेसफुल दिसतात. या साड्यांवर डिजिटल प्रिंट केलेले आहे. शायनी सिल्वर गोल्डन जरीच्या पट्ट्यांमध्ये ही साडी विणलेली आहे. रंगीबेरंगी कलरमध्ये केलेले फुलांचे एम्ब्रॉयडरी वर्क तर साडीची शोभा खूपच वाढवत आहेत. मॉडर्न, स्टायलिश, ट्रेंडी दिसण्यासाठी तुम्ही या साडीचा पॅटर्न नक्कीच ट्राय करू शकता. या साडीची किंमत सतराशे ते अठराशेच्या दरम्यान आहे. जर तुम्हाला ही साडी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट शेअर करा. सध्या स्त्रिया काठपदर साड्यांऐवजी अशा लेटेस्ट पॅटर्नच्या टिश्यू साड्या नेसणे जास्त पसंत करतात. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या नवनवीन डिझाईनच्या मोती मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता. लग्न समारंभासाठी, कार्यक्रमांसाठी किंवा कोणत्याही फॅमिली फंक्शनसाठी नवीन ट्रेंडिंग साडी घ्यायची असेल तर तुम्ही ही साडी नक्की खरेदी करू शकता. या साडीमध्ये तुम्ही गॉर्जियस, मॉडर्न, ट्रेंडी आणि स्टायलिश नक्कीच दिसणार आहात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.